मित्रांनो, बघा इथे चिंचवलीच्या मैदानामध्ये बघा हे आज गाडी पळाली आणि बघूया आता भाऊ भेटल्यात आणि भाऊंचा बैल आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपली पहिल्यांदा ओळख सांगा.
माझं नाव प्रथमेश मांडे.
तर बैलांची नावं काय आहेत आपल्या बैलचं?
हा पिस्टन कात्रपचा.
तर आता मग नाव काय आहे नक्की?
पिस्टन आमचं नाव आहे, रिया प्रदीप शेटगीते या नावाने पळतो बैल.
तर आज भाऊ तुम्ही जी नियोजन केला होता बघा ना, तो नियोजन कोणासोबत केला होता आणि आजची गाडी म्हणजे कुठल्या साईडची पळाली?
गाडी उजव्या रस्त्यात पळाली आणि चिसगावकरांचा शंकर बैल आहे, त्याच्यासोबत बैल पळाला.
तर दादा, आज गाडी ती तुम्ही खेळली ती म्हणजे कशी काय जमून आली होती इथे?
गाडी बॅनरवर जमून आलेले, त्या शंकरचं नाव होता, ते एक बैल सांगून गाडी जमलेली.
तर तुमच्या सोबत तो जी म्हणजे गाडी पळाली त्याच्यामध्ये विरुद्धला बैल कुठले कुठले होते?
तो आदय पनेरवाल्यांचा रत्नम होता आणि एक म्हण्या काय पलसपेचा म्हण्या होता तो.
तर भाऊ बघा ना, आज गुलाल पण झाला, एक चांगला गुलाल झाला, बॅनरवरती शर्यत केली तुम्ही. काय सांगाल बैलाबद्दल?
बैलाचं काही टेन्शनच नाही आम्हाला. बैला आम्हाला खूप भरोसा आहे, कारण की बैल पब्लिकनी खूपच आता सध्या या सीझनला एक पण गाडी नाही पडली.
कंटिन्यू तुम्ही पळता मुंबईमध्ये आणि पब्लिकमध्ये पळतोय, तर या अशाने बघा ना पायऱ्यांसाठी पण खूप सारी मागणी येतं. तर या वेळेला तुम्ही कसं काय मॅनेज करता आणि काय सांगाल भाऊ?
नाही, आम्ही आता कसं पहिल्यासाठी राहत झाला त्यांना आम्ही बोलतो बैल देऊ, पण सध्या बैल गुलाला त्याची गाडी तीच गाडी पडणार.
बरोबर आहे. तर आज जी गाडी तुम्ही खेळली त्या गाडीचा स्पीड आणि कशा प्रकारे गती लागली?
गाडी आमची म्हणजे गती खूपच लागते, दोन्ही बैल खूप म्हणजे तो पण शंकर पण चांगलाच पळतोय.
तर भाऊ, शंकरची जी पायरा तुम्ही घडून आला तो पहिल्यांदा तुम्ही केव्हा पळवला होता म्हणा नक्की?
पहिला म्हणजे आमच्या घाटावर पण बैल पळायची गाडी, घाटावर पण पळायची, पण ते जेव्हा गेल्या वर्षी पण बैल हाणलेला ते खाली, पण तेव्हा पाऊस पडल्यामुळे ती गाडी पळाली नाही, म्हणून यावर्षी झाला, कारण की तो मामीचा भाव आहेत ते.
बरोबर.
ते म्हणजे मामाच लागतात ते, म्हणून ते गाडी पळली.
आणि कुठेतरी बघा भाऊ, एक नातेसंबंधामध्ये कुठेतरी एक शर्यत पण होतं आणि एक नियोजन पण होतं भाऊ.
नियोजन तर सगळं चांगलंच चांगलं ना, मुंबईचा खेळ पण आता खूप सुंदर चालू आहे.
आणि भाऊ तुमचं पण एक नाव आहे ना, जो खूप चर्चामध्ये भाऊ, काय सांगाल?
नाव तर आता करायला लावलंच बैलांनी, एवढं काही नाही. बैल म्हणजे सध्या खूपच रेंज आहे.
तर आज बघा जी चिंचवलीच्या मैदानावरती सर्वांची आशा आणि नजरा या तुमच्या जोडीवरतीच लागली होती आणि कुठेतरी चर्चा पण झाली की गाडी छानपैकी जे पळाली आणि स्पीड पण चांगला लागला.
स्पीड तर तसं लागतोच बैलाला खूप ना. इकडे आम्ही पहिल्यांदा आलेलो ना, बैलांनी पाय म्हणजे जसे बैल पळाला.
तर भाऊ, तुझं नाव काय भाऊ?
कार्तिक प्रदीप गीते.
तर मालक आहेत, तुमच्या नावानेच पळत का गाडी?
बैलाचे मालकच आहेत मुंबईला.
नाही, बहिणीच्या नावाने पळते, रिया प्रदीप गीते.
बहिणीच्या नावाने. तर आता तुम्ही या क्षेत्रामध्ये येतात बाबांसोबत किंवा काकांसोबत, कसं वाटते दादा?
काय चांगलं वाटतं.
तर हा नाद तुम्हाला कधी केव्हापासून लागलेला आहे?
पहिल्यापासून आहे.
पहिल्यापासून. कुठे कुठे गेलात तुम्ही अद्याप म्हणजे शर्यतीसाठी, म्हणजे सगळ्याकडे? मग या आता तुम्ही बघता माझ्यासारख्या वयाचेच आहेत, म्हणजे तुमचा छोटा वय आहे, तर तुम्ही असा म्हणजे नियोजन वगैरे किंवा करता किंवा स्कूलला पण जाता?
स्कूलला पण जातो.
किती, दहावीला. तर बघा, अशाने बोर्डची पण एक्झाम आलेली आहे. कुठेतरी घरातनं असा दबाव बिबाव आहे का, म्हणजे चल बाबा की परीक्षा आलेली आहे जवळ, का शर्यत नंतर करा, आपलं पहिले करिअर करा? बोल बोल.
खूपच आहे त्याला. पण तो घरात कसं म्हणजे आता त्याला आवड आहे म्हणून तो येतो आता. तसं म्हणजे तो एक्झाम देऊन परीक्षा चालू आहे म्हणजे त्याची.
बरोबर आहे. मैदान आहे तर आता बघा, उसटण्याचा एक आगली वेगळी संकल्पनामध्ये मैदान मला वाटतं होणार आहे. डे नाईट खेळण्याचा किंवा 2 दिवस असा शर्यत खेळायचा आहे. बघ.
दोन दिवस म्हणजे मैदान आहे तो बघून अजून त्यांचं फिक्स नाही म्हणजे, पण ते बोलले 2 दिवस ठेवणार आहेत, पण आता ते तारीख कधी येईल तेव्हा समजेल.
आता नुकताच मी आयोजकांशी म्हणजे संपर्क झाला होता, तर बोलले की पहिला मैदान असेल की मुंबईमधला की अशी म्हणजे आपण एक वेगळी संकल्पना म्हणजे गाड्या मालकांसाठी घेऊन आलेले आहे. काही काहींचे बघा शर्ती अडी येतात, पण त्यांच्या शर्ती पूर्ण होत ना, पूर्ण राहतात तर रिटर्न जातात. तर एक त्यांच्या प्रेमाखातीर असं म्हणजे नियोजन केलेलं आहे.
हा, ते कसं आता का आता कसं झालंय, गाड्या खूप झाल्यात, बैल माणूस जास्त आले, त्यामुळे गाड्या काही काहींच्या का रात्र झाल्यावर होत नाही, मग ते गाडी कॅन्सल होतात. त्यांना पण म्हणजे टेम्पो भाडा हे जातो, म्हणून ते आता ते कसं ठेवलं आहे, 2 दिवस ते ठेवणार आहेत आता मैदान तसं.
तर दादा, तुम्ही आता 16-17ला पलवणार का म्हणजे आता?
हो, आता बैल आता कशा पळवायचे ते आता पुढच्या महिन्यात, म्हणजे आता शुक्रवारी काढणारच आहे बैल.
बरोबर. दादा, मग नियोजन करते तुम्ही, म्हणजे कोण करतं तुमच्या बैलांचा?
नियोजन मीच करतो.
स्वतः. म्हणजे दादा, तुम्ही काय पाहता नक्की बैलामध्ये समोरच्या, की बाबा ही गाडी आपल्याला म्हणजे होऊ शकते असं?
आता कसं आम्ही बघ ना, आम्ही कोणती पण गाडी खेळतो, असं काही नाही का की बैल जास्त पळतो. आम्हाला आमच्या बैलावर विश्वास आहे त्या गाडी आम्ही मारू शकतो.
बरोबर आहे. मग आज जी गाडीवरती ड्रायव्हर कोणाला बसवलेला मग तुम्ही?
चेतन ड्रायव्हर होता सोनी. तो घरचा ड्रायव्हर म्हणजे तो एक झाला, कोणाला एक झाला, ते दोन्ही घरचे ड्रायव्हर झाले.
अच्छा. अच्छा. मग बघा ना दादा, तुम्ही आता चर्चेतले ड्रायव्हर आहेत आणि कुठेतरी चर्चेतले नंदी आहेत, कुठेतरी मग चांगला समीकरण जमतंय.
समीकरण जमतं सगळं आता चालू आहे सध्या, चांगलाच चालू आहे सगळं.
मग सुट्टीला कोण असतं नेहमी?
बैलाला मीच सोडतो.
तुम्हीच.
मीच सोडतो.
मग कसा म्हणजे तुम्हाला योगदान देतो दादा?
बैल कसं म्हणजे एकदम म्हणजे बैलाचं योगदान म्हणजे खूपच चांगलं आहे. मग बैल म्हणजे मस्ती पण नाही करत सुट्टी बिट्टी करताना.
बरोबर आहे.
मग तसं आसिफदा पण असतो आमच्या बदलापूरचा तिकडचा, तो पण असतो बैल सोबत.
मग तुम्हाला मुंबईचा खूप सारा अनुभव आहे, तर एखादा किस्सा सांगा ना तुमच्या नंदीबद्दल मग.
नंदीबद्दल आता विषय म्हणजे बैलाचा खूप म्हणजे बैल सध्या बैल खूप आजारी होता, त्याला बैलाला आजारपणातून म्हणजे 2-3 महिने आम्ही काढलाच नव्हता, त्याच्या आजारपण बरा केला. नंतर आता बैल म्हणजे सध्या पैराला पण कोण देत नव्हता.
बरोबर.
नंतर आम्ही घरची गाडी बोलवायचो, मग नंतर द्यायला लागले पैरे बिरे, मग तिथून बैल म्हणजे.
तर दादा बघा ना, तुम्ही बोलल्याप्रमाणे आता 2-3 महिने आपला नंदी दिसत नव्हता, म्हणजे नक्की म्हणजे आजार पण का होता, म्हणजे कसं काय झालं होतं नक्की?
बैलाला आजार पण म्हणजे असं होतं का त्याच्या अंगावर ना बारीक बारीक फोडे यायच्या, ते यायच्या जायच्या, पण ते <clears throat> काय होतं ते समजलंच नाही आम्हाला.
हा. बरोबर. मग तुम्ही अशा वेळेला म्हणजे ट्रीटमेंट वगैरे कशा प्रकारे तुम्ही केली म्हणजे तिथे?
ट्रीटमेंट म्हणजे आता डॉक्टर होते आमचे, तेही सगळं केलं त्याला.
बरोबर आहे.
इंजेक्शन गोळ्या बिल्या म्हणजे त्याला चालू होत्या.
तर दादा बघा, तुम्ही एक स्ट्रगल पण पाहिलेला आहे की पहिल्यांदा बघा बैल आजारी असल्यामुळे कुठेतरी समोरचा व्यक्ती पण म्हणजे हे करतो का बाबा हा बैल थोडा आपला रिकवर नाही आला, त्याच्यामुळे कुठेतरी पायऱ्या पण होत नव्हते. तेव्हा तुम्ही असा एक निर्णय घेतला की बाबा आपली घरची गाडी पळवू, काय होईल तर होईल असं म्हणजे.
कारण की घरची गाडी पण चांगलीच पळायची आमच्या, म्हणून ती घरची गाडी आम्ही 2-3 टाइम पडलेली. नंतर आता होत गेले पहिले चांगले चांगले, आणि तशी गाडी आता म्हणजे आता हीच गाडी पळते, 5-6 मैदान झालं शंकर आणि.
तर दादा पहिल्यांदा बघा तुम्ही गाडी जी पळवली घरची, ती कुठं पळवली होती म्हणजे?
आम्ही घरची गाडी पाटगावच्या मैदानात.
पाटगावला. मग तेव्हा म्हणजे गाडी जी पळाली होती ती म्हणजे प्रेक्षकांना पण आवडली असेल किंवा सर्वांना आवडली असेल.
गाडी खूपच सुंदर पळाली. तर आम्ही घरच्या गाडीचं नाव दिलेला, तेव्हा ते म्हणजे मुरबाडवाले नाव फिरवलं, तेव्हा पण गाडी म्हणजे अंतरातच झाली.
बरोबर आहे. मग ती जेव्हा शर्यत जमली होती ती कशा प्रकारे जमली होती तिथे?
म्हणजे आता गाडी आम्ही मैदानात गेलो, गाडी जमतच नव्हती म्हणजे विचारून. मग आम्ही विचार केला का घरच्या गाडीचं नाव द्यायचं, मग नाव दिलं आम्ही, मग ते मुरबाडवाले नाव फिरवलं आमचं.
मग दादा मग तुम्ही त्या शर्तीनुसार मग आपल्याला पायऱ्यांची मागणी आली का?
हा, त्या मैदानापासून म्हणजे पैरे म्हणजे चालूच झाले त्याला.
मग तेव्हा म्हणजे जेव्हा पायऱ्यामध्ये पहिला बैल कुठला पळाला?
पहिला पायऱ्यामध्ये बाजूच्याच गावातले म्हणजे चिखलोली, त्यांचा भैरव बैल होता, त्याला टाकलेला, पण तेव्हा गाडी आमची पडलेली. पण नंतर म्हणजे नंतर कुणाल ड्रायव्हर आपला, त्याचा लालचा व्हाईट वासरू होता, त्या बैल टाकला, तिथून तो बैल गुलाल चालू झाला, तो कंटिन्यू बैल म्हणजे गुलालच झाला.
ओके. मग दादा बघा ना, एक पहिल्यांदा म्हणजे आजारानंतर उठून आला बैल आणि एक हार घेतली आणि कुठेतरी त्यांनी पण मालकासाठी पुन्हा एकदा बाबा मालकांनी एवढी मेहनत घेतलेली आहे, कुठेतरी आपण एक मालकाला एक म्हणजे मेहनतीचा परत फेड फल द्यावा म्हणजे.
आणि तो मालकाच्या जिद्दीसाठीच पळतो, कारण मालकाने खूप मेहनत घेतली आणि मुलांनी पण म्हणजे जे नियोजन करतात ते पण खूप मेहनत घेतलेली आहे. म्हणजे 2-3 महिने बैल आजारी होता तेव्हा या दादाच्याच घरी होता, या दादानीच सगळं म्हणजे त्याला आजारपणात म्हणजे सगळ्यांनीच केलेलं आहे.
दादा बघा आता ते बोलल्याप्रमाणे बघा कुठेतरी एक मोलाचा वाटा तुमचा पण आहे. काय सांगाल बैलाबद्दल, किती मेहनत घेतली तेव्हा?
मेहनत सगळी पोरं घेतात, असं नाही माझी एकटीच मेहनत होती. तेव्हा माझ्या घरी होता मान्य आहे, पण तरी पोरं मेहनत करायची याच्यातली. हजर होतो आम्ही रात्री 12, 2-2 वाजेपर्यंत आम्ही बैलाच्या बाजूला बसायचो. कंटिन्यू त्याचं लक्ष ठेवलेलं.
बरोबर आहे. आणि कुठेतरी बघा, तुमच्या मेहनतीचा कुठेतरी फल तुम्हाला देतो म्हणजे आता.
सगळीकडे फळ देतो आम्हाला.
आणि
नाराज नाही करत. मेन कसं पब्लिकने पळतो ना, कुठे हेच नाही. पैराला कधी अडचण नाही येत. पैरा त्याला वेटिंग वरतीच येत. पैराला कधी अडचण येत नाही. आमचं दुसरं नाग्या पण आहे.
बरोबर.
तो आतून पळतो ना, त्याला पैराला थोडी कधी अडचण येते, माग बैल जास्त बसून राहतो.
हा. तर अशा वेळेला तर बघा दादा, तुम्ही बोलल्याप्रमाणे पायऱ्यांसाठी खूप सारी मागणी येतात.
मनासारखा असं.
अशा वेळेला तुम्ही कसं मॅनेज करता बाबा चला की एखाद्या गाड्या मालकाचा कॉल आला, मग त्याला तुम्ही काय म्हणजे शब्द देता?
आताच 5 मिनिटं दोन विषय झाले, खाली बैल होता.
हा.
आम्ही जे पोरगा त्याच्यात पण हा बैल एकदा बोलून दिला.
अच्छा. हा.
अरे मला बरोबर द्यायचं काय सांग ना, होतं ना देऊन तरी टाक. अरे बोलती गाडी गुलाला ते.
बरोबर आहे.
तो बैल घेतला होता. ते गाडी ना बोलायची घोडाची म्हणून एवढा झाला बैल सोडला आणि आत्ता एक 5 मिनिटावरी एकदम पैरा मागत होता. त्याला मग ते सांगितलं आता बैल भेटाल नाही, कोणाला बोलतच नाही बैलाला.
बरोबर आहे.
आणि आम्ही सगळ्यांना बैल दिले, तर आम्हाला पण जेव्हा जेव्हा मागितले बैल दिले, काही जणांनी नाही नाही करत ठेवले, पण जेवढं शक्य झाले तेवढं आम्हाला बैल दिले. आम्ही पण देणार बैलाला जो मागेल त्याला.
बरोबर.
तेव्हा जेव्हा पळवला ना बैल, कडेने पळवता, हा स्पीड होता, मागे पुढे होता स्पीड, पण कधीच कोणाला नाही बोललो नाही.
बरोबर आहे.
प्रत्येक आला त्याला देत गेलो. पण आता ही गाडी गुलालाच आहे ना.
बरोबर आहे.
कंटिन्यू जातो ना म्हणून.
आणि मग समोरचा पण जरा म्हणजे ला जर आपण पटवून सांगितलेला, तो पण मानतो की बाबा चला यांची गाडी पण गुलालामध्ये आहे.
चुकून आणि असा उद्धट कधीच कोणाशी बोलत नाही. जे काही संबंधात असताना संबंध आमची उलट घरची गाडी माझ्या अंदाजे तरी एक उडी जरी जास्तच पळून नाग्या.
गाडी आली, गाडी आली. हा. बरोबर.
त्याला आणून याच्यात टाकला तो. तो एक उडी जास्तच पळतो याच्यावरून. गाडी आतून पळतो ना तो, गाडी अंगावर असेल ना, गाडी लवकर सोडणारच नाही तो.
बरोबर आहे.
त्याचा अजून एक नियोजन झाला नाही. तो पण आम्हाला एक नियोजन वेटिंगवरती होती, तो एक नियोजन करायचं आम्हाला. त्याच्यानंतर मग एक एक जसे पैरे येतील तसे आम्ही बैल देत राहू.
चालेल चालेल. मग तुम्ही आता तुम्हाला शुभेच्छा देतो, कारण की खूप सारे वेळ दिलेले आहेत आणि गाड्या पण सुटतात, त्याच्यामुळं मुलाखत इथपर्यंत आपण घेऊया आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद.